बघा, पोलिसांचा वापर करून महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. दुर्दैवी आहे हे, दुर्दैवी आहे हे, दुर्दैवी आहे. जे काय होतंय ते फक्त राजकारण, राजकारण, राजकारणासाठी केलं जातंय. हे अतिशय वाईट आहे.
एकीकडे व्यापाऱ्यांना भव्य मोर्चा काढला होता.
तेव्हा का नाही अडवलं? तेव्हा का नाही अडवलं? हा, कोणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडवेल अशी परिस्थिती निर्माण करू नये हे ठीक आहे, पण आंदोलनालाच बंदी आणणं
त्यांना नोटीसेस देखील पाठवल्या गेल्या आहेत.
प्रश्न हा आहे की आधी एक आंदोलन झालं, ते का नाही रोखलं तुम्ही? हे मुद्दामून केलं जाते, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अमराठी मराठी वाद पेटवण्याचा प्रयत्न आहे. मी परत एकदा सांगतो, कुठल्याही भाषेविषयी, कुठल्याही जातीविषयी, कुठल्याही धर्माविषयी.